Jungle. Audio Jungle.
गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार एवढी रक्कम सापडल्याप्रकरणी कलम एकशे पंच्याहत्तरनुसार दखलपात्र गुन्हा दाखल करून न्यायालयात एफ आय आर दाखल करावी असे आदेश न्यायालयाने दिले असल्याची माहिती माजी आमदार तथा शिवसेना उबाठा गटाचे नेते अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. विधिमंडळाची अंदाज समिती धुळ्यात पाहणी दौरा करण्यासाठी आली असता त्यांना देण्यासाठी सुमारे पाच कोटी रुपयांची रक्कम जमा करण्यात आल्याचा आरोपही माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. त्यांच्या या ठिय्या आंदोलनामुळेच गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार एवढी रक्कम सापडली होती. या प्रकरणी पोलिसांनी चौकशी अंती अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. या संदर्भात माजी आमदार तथा शिवसेना उबाठा गटाचे नेते अनिल गोटे यांनी न्यायालयात धाव घेऊन आपली बाजू मांडली. तसेच या प्रकरणी न्यायालयात कामकाज झाल्यानंतर सदर गुलमोहर प्रकरणी कलम एकशे पंच्याहत्तरनुसार दखलपात्र गुन्हा दाखल करून कोर्टात एफ आय आर दाखल करावी असे आदेश न्यायालयाने दिले असल्याची माहिती अनिल गोटे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या पत्रकार परिषदेनंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद साजरा केला.
न्यायालयाने निकाल दिला आहे की कलम एकशे पंच्याहत्तर खाली ताबडतोब दखलपात्र गुन्हा दाखल करून आमच्या न्यायालयामध्ये एफ आय आर दाखल करा. आणि न्यायालयाने हे प्रकरण अदखलपात्र कसं होऊ शकतं असा प्रत्यक्ष प्रश्न तपासी अधिकाऱ्यांना विचारला होता. आणि न्यायालयाने सांगितलं की जे मला अधिकार दिलेले आहेत कलम एकशे त्र्याहत्तर, कलम एकशे पंच्याहत्तर आणि कलम दोनशे दहा. कलम दोनशे दहामध्ये अमर्याद अधिकार आहेत, अमर्याद, उच्च न्यायालयापेक्षा सुद्धा जास्त आहे काय. त्यामुळे आता यातून कोणाची सुटका होईल अशी शक्यता आम्हाला कोणाला वाटत नाही. तरी पण आम्ही पंधरा दिवस वाट बघू आणि पंधरा दिवसामध्ये काही झालं नाही तर न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यामध्ये सह आरोपी करा असं आम्ही पिटिशन हायकोर्टात दाखल केल्याशिवाय राहणार नाही. काय आलं लक्षात? कायद्याचं राज्य आहे का नाही? कारण सर्वोच्च न्यायालयाचे किमान किमान बारा ते पंधरा जजमेंट असे आहे की जर आरोपीला पोलीस अधिकाऱ्यांनी पाठीशी घातलं असेल तर त्याला सह आरोपी केलं पाहिजे. काय काय आमच्यावरी वेळ आणू नये पोलिसांनी. आणि खरं म्हटलं म्हणजे राज्य सरकारचा लाज असेल तर या जेवढ्या इथून हाकललं पाहिजे. पाच पाच मिनिटात सहा सहा तास येत नाही आणि पत्रक काढतो रोज, अकरा लोकांना तपासले. अरे तू कुणाचं काय तपासलं काय दिलं आम्हाला? काय अशा लोकांमुळे संबंध गृह खातं बदनाम झालेलं आहे. हे I P S नाही राहिले, हे आर एस एस झाले. काय भाजपचे शिपाई झाले खाकी गणवेशातले. जर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असे चांगल्या सरकारचे होतात तर त्या आमदारांनी काय गुन्हा केला काय? हां, लाज वरच्याला वाटली पाहिजे, खालच्या लाज वाटून चालणार नाही. काय लोक तुमचा आदर्श ठेवतात, आमचा नाही ठेवत. काय तुम्ही सांगता एकदा आम्ही एस I T स्थापन करू, दुसऱ्यांदा सांगता की अध्यक्ष आणि सभापतींची चर्चा करू. मला सांगायला कुठे गेली ते एस I T, कोणाच्या भोकात गेली? हां, हे काय पद्धत आहे? लोकांना मूर्ख म्हणतो महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला. काय आणि मी फडणवीसांना सांगतो, ज्या घोषणा तुम्हाला पेलवत आहेत ना त्याचा विचार करून घोषणा करा. काय?